दिव्यांगांच्या मागण्यासाठी चोवीस मार्चला शिरोळ तहसीलवर मोर्चा. तालुक्यातील दिव्यांग बांधव विविध समस्यांच्या सोडवणुकीसाठी सोमवारी चोवीस मार्च रोजी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. या मागण्यांसाठी तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांनी योग्य ती पूर्वतयारी करावी अशी मागणी आंदोलन अंकुश संघटनेने निवेदनाद्वारे केली. दिव्यांग बांधवांनी केलेल्या मागण्यांमध्ये दिव्यांग पेन्शन मंजुरी व घरपोच पेन्शन, धान्य वितरण, नगर परिषद व ग्रामपंचायतीतून पाच टक्के निधी वाटपाचा अन्याय, घरफाळा सवलत, समाज कल्याण विभागाकडून साहित्य वाटप तसेच नगर परिषद व ग्रामपंचायतीच्या मालकीच्या गाळ्यांमध्ये दिव्यांगांसाठी राखीव जागा अशा मुद्द्यांचा समावेश आहे. मोर्चापूर्वी तहसीलदारांनी अपूर्ण पेन्शन प्रकरणाचा आढावा घ्यावा, घरपोच पेन्शनसाठी पोस्ट ऑफिस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करावी आणि नगर परिषदेच्या पाच पाच टक्के निधीची माहिती संकलित करून मुख्याधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात अशी मागणी करण्यात आली. गटविकास अधिकाऱ्यांनी सर्व ग्रामपंचायतीच्या पाच टक्के निधी संकलनाचा तपशील सादर करावा अशीही विनंती करण्यात आली. प्रश्न सुटल्याशिवाय माघारी जाणार नाही असा निर्धार दिव्यांग बांधवांनी व्यक्त केला आहे. यावेळी धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील, कृष्णा देशमुख, अप्पा कदम, रशीद मुल्ला आणि अभिजित पाटील उपस्थित होते.